दंडवत प्रणाम, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या salbardi फिरतो आहे. salbardi महानुभाव पंथीयांसाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण क्षेत्र आहे आणि विदर्भातील amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील हे salbardi क्षेत्र आहे. मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या सीमेचा हा भाग आहे. इथे श्री मुक्ताबाईंचं गुफा मंदिर आहे. श्री मुक्ताबाई संस्थान असं त्याचं नाव आहे आणि आपण श्री मुक्ताबाईंचं स्थान पाहूया, स्थान दर्शन करूया. थोडं हे देवालय कसं दिसतं हे सगळं मी तुम्हाला दाखवतो, थोडी माहिती जाणून घेऊया, वंदन करूया. हे सगळं आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पांडव कचेरीकडून एक रोड आतमध्ये येतो, एका साईडनंच आहे. हे बघा, ॲरो दाखवले आहे, रोडकडूनच आहे, थोडं तटबंदीकडून या. तर श्री मुक्ताबाईंचं मंदिर या भागातनं आपल्याला खाली जायचं आणि मग आणखी एका डोंगरावर चढून जावं लागेल पायऱ्यांनी. सो इथे असे ॲरो दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही मग या. बेस्ट वे कोणाला सोबत घेऊन या, so you don't have to worry about हा रस्ता कुठे जातो आणि तो रस्ता कुठे जातो, स्पेशली the locals. तर एवढ्या या डोंगरावरनं, पहाडावरनं आम्ही चालत चालत येतोय. खूप मोठ्या मोठ्या शिळा, म्हणजे हा खरं तर हा खूप मोठा असा डोंगरच आहे. खूप मोठ्या मोठ्या शिळा आहे यावर. हे बघा, इकडे सगळीकडे असं चालतच आहोत आम्ही. मंदिराचे एका जागी नाही आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहे. या भागातनं आम्ही आलो आणि आता इथे हा तर अगदी खूप सुंदर असा भाग आहे, निसर्गरम्य भाग आहे. आणि इथे समोरचं आहे श्री क्षेत्र मुक्ताबाई संस्थान salbardi मध्य प्रदेश, कारण ह्या मध्य प्रदेशातल्याच जागा होतात. पाणी बघा किती सुंदर आहे, निसर्गाने भरभरून दिलं आहे इथे, फक्त वाचवून ठेवायचं आहे.
चला, इथे थोडं पायऱ्यांनी आपण वर आलो आहोत आणि हे या भागामध्ये संस्थान आहे. हे महानुभाव पंथातील एक स्थान आहे. इथे फोटो आहे सर्वांचे. श्री क्षेत्र मुक्ताबाई संस्थान. ह्याची थोडी माहिती आहे. मुक्ताबाईस दर्शन देणे, जिथे मुक्ताबाईंची आणि श्री चक्रधर स्वामींची भेट होते त्याबद्दलची माहिती आहे. दंडवत प्रणाम. चला, हे एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे बघा, खूपच सुंदर. श्री मुक्ताबाई संस्थानाच्या मंदिरावरील हे अगदी सुंदर असं नक्षीकाम आहे. वर रंग दिलाय खरं तर, पण हे एक ऐतिहासिक मंदिर आहे. म्हणजे हे बाराव्या तेराव्या शतकातील मंदिर असावे. यावर बघा, खूपच सुंदर प्रतिमा हे केलं आहे. इथे बघा, इथे ना याचा एक कळस मी दाखवतो पटकन तुम्हाला आणि मग आपण मुख्य मंदिरात प्रवेश करूयात. हे बघा, हा असा याचा कळस आहे, पण तो नंतरच्या काळात रिक्रिएट केला असावा, कारण मुख्य जे मंदिर आहे ते तर अगदी हे मला वाटतं हेमाडपंथी शैलीतलं असावं असावं हं. खरं तर त्याला भूमिज शैली म्हणतात. आणि इथे मुक्ताबाईंचं एक फोटो दिला आहे. चला, इथे आहेत मुक्ताबाई. श्री मुक्ताबाई संस्थान, त्यांना प्रणाम करा, दंडवत करा. खूप सुंदर. आणि हा जो चार खांबी सभामंडप किंवा हे स्थान आहे, हे खांबसुद्धा पाषाणातलेच आहेत. अगदी सुंदर असे. इथे हे देवकोष्टक आहे ज्यात दिवा लावला आहे. उत्तर दिशा, ओटीची वेळ, यावर काचकाम केलं आहे खूप सुंदर असं. इथेही आणि इथे आहे आत मुख्य मंदिर मुक्ताबाई गुफा मंदिर. इथे आधी गुफा मंदिराकडे जाताना इथे श्री गणेश आहेत, श्री गणेश आहेत. आणि हा खरं तर सभामंडपच असावा जो मग आज आता सध्या मुक्ता मुक्ताबाईंची प्रतिमा जिथे ठेवली आहे, हा सभामंडपच असावा या देवालयाचा. आणि याच्या मागे याचा गर्भगृह आहे ॲक्च्युअलमधला, ज्याला मुक्ताबाई गुफा मंदिर म्हणून संबोधले जाते.
हे गुफा मंदिरसारखं केलंच आहे खरं तर. आणि ह्यात एवढा सुंदर चंदनाच्या उटीचा सुगंध येतो आहे, तुम्हाला काय सांगू. हे बघा, प्रणाम करा. इथे एक प्रतिमा आहे, श्री मुक्ताबाईंची प्रतिमा असावी ते. हे बघा, इथे श्री नंदी आहेत. हे दत्तदेव असावेत. इथेही दत्तदेव आहेत. नमस्कार करूयात. याला श्री मुक्ताबाईंची गुफा म्हणतात, कारण हे खरं तर गर्भगृह असं असतं, पण हे खरं तर गुफेसारखाच भाग आहे. इथे ते ध्यानधारणा करत असावेत. या जागेचं एक वेगळं महत्त्व आहे. आणि हे बघा, याचे लाईट रिफ्लेक्ट होतात असे सुंदर असे. हेही देवकोष्टकच आहे. याचं जे सगळं बांधकाम आहे ना, त्याला रंग दिलाय, त्यामुळे ते असं थोडं वेगळं वाटतं, पण हे ऐतिहासिकच आहे. आणि हे अगदी पाषाणातलं बांधकाम या देवालयाचं आहे. इथे पण आहे बघा, नमस्कार करा. आणि ह्या श्री मुक्ताबाई आहेत. दंडवत प्रणाम. तर सर्वप्रथम दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
माझ्यासोबत उषा रासेगावकर माताजी आहेत. आपण त्यांच्याकडून मुक्ताबाई या स्थानाविषयी थोडी माहिती जाणून घेऊया.
हां हां.
माताजी, मला या स्थानाबद्दल सांगा ना, काय या स्थानाचं काय महत्त्व आहे?
मुक्ताबाई हे उज्जैनची राणी होती आणि भरतराजाची भावजई विक्रमराजाची पत्नी.
हां. हम्म.
ती अशीच घरून त्याग त्यागून आली.
हम्म.
त्याच्यानंतर तिने तेराशे वर्ष आतमध्ये पूजा केली पिंडीची, हां, तपश्चर्या केली, पूजा केली आणि गरम पाणी थंड पाणी होते इथे, ते कुंड आहे ते, हा हा हो, थंड गरम पाणी होते.
हम्म. ध्यानधारणा तपश्चर्या केली. हम्म. हम्म. इथे जे कुंड आहेत ते गरम आणि थंड पाण्याचे आहेत. ओ. हम्म.
इथे आंघोळ करायची आणि स्वामीला बारा वर्ष या ठिकाणी भोजन दिले
हम्म. श्री चक्रधर स्वामींना.
चक्रधर स्वामीला. हो
ओ, आणि त्यांची भेट होते ना इथे चक्रधर स्वामी?
हा, चक्रधर स्वामी ते तिच्या जीवासाठीच आले.
हो, त्यांना वाच.
हो, त्या मुक्ताबाईच्या, कारण तिने तेराशे वर्षे तपश्चर्या केली.
हां. हम्म.
कोणाची? नाथ निरंजन महादेवाची पहिली.
हां.
आणि महादेवाला मग ते मोक्ष मागायला लागली, मोक्ष मागायला लागली.
अच्छा. हम्म.
महादेव म्हणे, बाई माझ्यापाशी मोक्ष नाही, तुम्ही किती काही कराल तरी माझ्यापाशी मोक्ष नाही, माझ्या देवताफळ आहे हे, माझ्यापाशी मोक्ष काही आहे नाही.
हम्म. हम्म.
तर तुम्ही चक्रधर स्वामी या कलियुगात आलेले आहे, हे तुमच्या भेटीला इथे येणार आहे.
हम्म. हम्म.
हं, अशी त्या शंकरजीने आव्हान केलं तिला.
हम्म.
हं, आव्हान स्वामीचं सांगते.
की सर्वज्ञ चक्रधर स्वामी इथे येतील आणि तेच सांगतील.
हो, हां.
हां, ते उपदेश करतील.
आणि त्याच्यानंतर इथे स्वामी आले आणि स्वामी म्हणाले तिला, बाई जसे तुम्ही आपल्या शंकरजीची पूजा केली तशी म मला पण तुम्ही कंदमुळाची आरोग्य या ठिकाणी द्या.
हम्म. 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 हम्म.
हो, या ठिकाणी कंदमुळाची आरोग्य दिली.
हम्म.
हां
अच्छा, या त्यांनी त्यां- त्यांच्यासाठी कंदमुळाचे अ, जेवण दिलं, आपण नॉर्मल भाषेमध्ये म्हणूया, तर ते इथे होतं.
हां जेवण दिलं. हां हां हां. आंघोळ करायची आणि कंदमुळे म्हणजे तेव्हा काही ते बोलबारी नावाचा एक म हे होता शिष्य, तो आला असा बाई शिजवायची ते द्यायचे देवाला परमेश्वराला.
हम्म. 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 द्यायचे. तर ते हे स्थान आहे आणि हे चरणांकित स्थान स्थान आहे श्री चक्रधर स्वामींचं.
हा ते स्थान आहे तेराशे चरणांकित. हां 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 हां
इथे खरं तर स्थान लीलाही दिली आहे.
हां हां
अ, श्री चक्रधर स्वामी आले होते आणि त्या बरोबर त्याची थोडी माहिती आहे.
हां
मुक्ताबाईस दर्शन देणे आणि तिथेच त्यां स्वामींनी मुक्ताबाईंना दर्शन दिले.
हां हां हां. ती तेराशे वर्ष तपश्चर्या म्हणजे तिचे दा नखं बोटं अंगावर उमवले म्हणजे केसाने अंग झाकून गेलं आणि नखाच्या तुंबाळ्या झाल्या आणि दात शेवाळून गेले.
हम्म. हम्म. हो, हे फारच. हम्म.
हे या अवस्थेत ते बा तेराशे वर्ष पूजा केली तिने नाथ निरंजनाची.
हम्म. बापरे.
हां
तर हेच ते अलौकिक असं अद्भुत असं स्थान आहे ज्याची माहिती माताजींनी दिली.
हां हां हां
खूप खूप धन्यवाद या माहितीसाठी.
हां
आपण मुक्ताबाईंचे दर्शन घेतले.
हां
हे हे स्थान खरं तर अ, श्री सर्वज्ञ चक्रधर स्वामी इथे आले त्यामुळेही खूप प्रसिद्ध आहे.
हां. तिच्या जीवासाठी या ठिकाणी आले.
हां, आणि म्हणूनच आपण या स्थानाचे दर्शन घेतले.
हां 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 हां.
खूप खूप छान वाटलं मला इथे येऊन. खूप धन्यवाद. Thank you very much. हे मी तुम्हाला थोडं वाचून दाखवू का?
हो.
पटपट मी तुम्हाला वाच.
आणि हिंदीमध्ये आहे, मराठीमध्ये आहे.
होय, हिंदीमध्येही या स्थानाबद्दल लिहिलं आहे स्वामी लीला, आणि हे मराठीमध्ये आहे. तर हे मी पटकन तुम्हाला सांगतो.
हे मराठी. हां हां हां.
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी शके अकराशे पंचेचाळीस सुभानो नाम संवत्सर इसवी सन बाराशे तेवीस ते शके अकराशे सत्तावन्न जैनाम संवत्सर इसवी सन बाराशे पस्तीस या काळात विंध्याचळ पर्वतीय प्रदेशात राज्य करीत होते.
या ठिकाणी म्हणजे आता इथं तर पाय ठेवायला जागा नव्हती पहिली, पण इथे काही हे नाही केलं, भ्रमण नाही केलं. भ्रमण केले आहे पण तीर्थस्थान दाखवत स्थान म्हणजे ते मुक्ताबाई
एके दिवशी स्वामी आसनस्थ असताना त्याच परिसरात कठोर तपश्चर्या करणाऱ्या वयोवृद्ध मुक्ताबाईंनी स्वामीला पाहिले.
कलियुगातली आहे मुक्ताबाई, कलावी कलियुगात.
लगबगीने स्वामींजवळ येऊन तिने दंडवत घातले आणि श्रीचरणी लागून श्रीचरणासी लागून आग्रहाची विनंती केली. जी जी जवळच माझी पर्णकुटिका आहे, आपण तिथे चालण्याची कृपा करावी. ही लीळा महादाईसा प्रती सांगताना स्वामी म्हणतात, बाई, तिथे जाण्याची आमची प्रवृत्ती होती म्हणून आम्ही तिथे गेलो. पर्णकुटीत आल्यानंतर मुक्ताबाईंनी स्वामींना बसण्यासाठी कुशासन अर्थात गवताच्या काड्यांचे आसन अंथरले. स्वामी त्यावर आसनस्थ झाले. नदीचे पाणी आणून तिने स्वामींचे श्रीचरण प्रक्षाळन केले. आपल्या केसांच्या जटा जटेने स्वामींचे श्रीचरण पुसले. त्यानंतर वनपुष्पांनी स्वामींची विधिवत पूजा केली. साष्टांग दंडवत घालून स्वामी समोर उभे राहून म्हणाली, जी जी, माझ्या तपाचे फळ आज पूर्ण झाले जी. स्वामी म्हणतात, ते कसे बरे, ते कसे बरे बाई? यावरती यावरती उत्तरते, जी जी, ऐसे या ईश्वर पुरुषाचे दर्शन झाले जी. मग मुक्ताबाईने श्री स्वामींना कंदमुळे फळे याची आरोगणा दिली. स्वामी महादाईसेस सांगतात, बाई कैसे बाई निरा तापस, अर्थात मुक्ताबाईने असाधारण तपस मुक्ताबाई असाधारण तपस्वी होती, कारण अत्यंतिक तपस्येमुळे तिच्या अंगाची रोमावळे पायापर्यंत गेली होती. दात सोवाळले होते, हातापायांची नखे वाळून चम चुंभडी झाली होती. चालताना तिच्या जटा भूमीशी स्पर्श करायच्या, बसायची तेव्हा त्या जटा पुंजा व्हायच्या. तिच्याविषयी तोष स्वामींच्या बोलण्यातून
बाई कशी
बोलण्यातून पुन्हा पुन्हा प्रकट व्हायचा. त्यावेळेस महादाईसा विचारते, जी जी तिच्या तपाला किती वर्ष झाली होती?
भक्तीमुळे
त्यावर स्वामी सांगतात, बाई तिच्या तपाला तेराशे वर्ष पूर्ण होती आणि आम्ही इथे बारा वर्ष राज्य केले.
आयते तेराशे वर्ष
महादाईसा पुन्हा प्रश्न करते, जी जी तिथे मुक्ताईस प्रावरण म्हणजे वस्त्र म्हणून काय होते?
काहीच नव्हतं. लाईट.
त्यावर सर्वज्ञ म्हणतात, तिच्या अंगावर असलेल्या रोमावळीनेच तिचे संपूर्ण अंग झाकून जायचे. ए बा, बाईसांनी विचारले, बाबा तिला कवण गती? स्वामी यावर सांगतात, बाई तिसी देहविद्या झाली. देहविद्या एक परमेश्वरीय साधन. आणि ही संपूर्ण अशी थोडी माहिती, आणि इथे सुद्धा हिंदीमध्ये ही माहिती आहे आणि इथे थोडी पंच अवतारांबद्दल थोडी माहिती आहे. तर हे सगळं तुम्हाला इथेच येऊन पाहायला मिळेल, त्यामुळे तुम्ही सालबर्डीमध्ये नक्की या आणि इथे सुंदर अशा मुक्ताबाई संस्थानामध्ये मुक्ताबाईंच्या दर्शनासाठी आणि हे सगळं अनुभवण्यासाठी तुम्ही इथे नक्की या. तर I hope Shri Muktabai संस्थान तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. आणि salbardi फिरताना अनेक ऐतिहासिक जागा आहेत, धार्मिक जागा आहेत, महानुभाव पंथ यांच्यासुद्धा अनेक स्थानं इथे, सुंदर सुंदर स्थानं इथे आहेत. त्यामुळे जेवढं पाहता येईल तेवढं हे नक्की आपण पाहूयात. हा व्हिडिओ कसा झाला आहे मला नक्की सांगा. तुम्हाला या स्थानाबद्दल आणखी काय माहिती आहे हेही तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care, दंडवत प्रणाम. बाई ज्या कुंडांमध्ये स्नान करायचे ते इथेच समोर आहेत. ते गरम आणि थंड असे दोन्ही पाण्याचे कुंड आहेत, म्हणजे गरम पाणीही इथे आहे आणि थंड पाणीही इथे आहे. खरं तर ही जागाच एवढी अद्भुत आहे ना, खूप सुंदर आहे.
म्हणजे कसं आहे, हे पाणी सकाळीच पाच वाजेपर्यंत गरमच आहे, पण पाचच्या नंतर थंड होऊन जाते.
हां, गरम असतं, ओके, थंड होऊन जातं. ओके. श्री चक्रधर स्वामी मंदिर.
अच्छा, मी काय म्हणत होतो की ह्या ना मला वाटत होतं की हे बदामाचं आहे, छोटे छोटे आमच्या घरी बदामाचं झाड होतं ना तसं, पण हे नाही, हे फळं आहे. हे आहे अर्जुन वृक्ष. इमॅजिन हे श्री चक्रधर स्वामी इथे आले असणार तेव्हा हे स्थान कसं होतं, किंवा मुक्ताबाई जेव्हा तेराशे वर्ष जप करत होत्या, इकडे ध्यानधारणा करत होत्या, तेव्हा ही जागा कशी असेल ना. आत्ता अशी आहे पण तेव्हा कशी असेल आपण नुसतंच ते विचार करू शकतो. इथे ना फुलपाखरांची शाळा आहे, <laughs> खूप फुलपाखरं आहे तिथे, सुंदर असे वेगवेगळे.